नमस्कार, मी बाबा बेलापूरकर. आपण पाहत आहात Ekjut Maharashtra News. Shrirampur तालुक्यातील बेलापूर बुद्रुक नवले वस्ती परिसरात महंत दीपक वैष्णव यांनी श्री शनी महाराज मंदिर आश्रमासाठी 2 एकर जमीन घ्यावी असे ज्येष्ठ पत्रकार मनोज आगे यांनी सुचविले. तेथे उपस्थित भाविकांनी आगे यांचे समर्थन करून वैष्णव महाराज यांनी या परिसरात जमीन घ्यावी असे पत्रकार मनोज आगे यांनी सांगितले आणि म्हणताच यावेळी अनेकांनी त्यांच्या या सूचनेला हिरवा कंदील दाखवला. श्री शनी मंदिर हे हरिहर महादेव शिवशंकर यांच्या हरिहर केशव गोविंद महाराज यांच्या पवित्र भूमीत असल्याने त्यांचे मोठे महात्म्य आहे. त्याचा प्रसार व प्रचार होण्यासाठी महंत वैष्णव महाराज यांनी या परिसरात निसर्गरम्य निवांत भागात आश्रम सुरू केल्यास तेथे मोठे धार्मिक कार्य होईल आणि येणाऱ्या भक्तांची पण सोय होईल असेही यावेळी आगे यांनी सांगितले.
बेलापूर बुद्रुक श्री शनीश्वर महाराज मंदिर या ठिकाणी नवरात्र उत्सव निमित्त विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते.
शनी भक्तांना ते एक आस्थेचे केंद्र म्हणून ओळखले जाईल, कारण वैष्णव परिवाराची शनी भक्तीची मोठी परंपरा आहे.
तसेच
यावेळी श्री शनीश्वर यात्रा कमिटीचे प्रमुख रवींद्र खटोड यांनी मंदिरासाठी मार्बल लागल्यास सहकार्य करू असेही आश्वासन दिले.
लायटिंगही मोठ्या प्रमाणात करण्यात आली होती. विद्युत रोषणाई मोठ्या प्रमाणात करण्यात आली होती.
तसेच जिल्हा परिषदचे माजी सदस्य शरद नवले यांनी या परिसरात स्ट्रीट लाईट, सोलर तसेच या परिसरात घाणीचे साम्राज्य होऊ नये म्हणून अंडरग्राऊंड गटार करून देण्याचे सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. श्रीरामपूर तालुका BJPचे जितेंद्र छाजेड यांनी श्री शनी मंदिरासाठी गेट अर्पण केले. बेलापूर येथील श्री शनी महाराजांच्या दर्शनाला परिसरातील भाविक शनी महाराजांना नतमस्तक होऊन आशीर्वाद घेतात, नंतर आपापल्या कामाला जातात. या शनी महाराजांची मूर्ती सुमारे 400 वर्षापूर्वीची आहे असेही बोलले जाते. विशेष म्हणजे प्रवरा नदीकाठी असलेले श्री हरिहर केशवगोविंद महाराज व देवांचे देव महादेव यांचेही 400 वर्षापूर्वीचे मंदिर असून तसेच चारही दिशेला श्रीराम भक्त हनुमान यांचेही मंदिर बेलापुरात असून या मंदिरामध्ये भाविक नित्यनेमाने जात असतात. शनी मंदिर परिसरात बैठकीसाठी जिल्हा परिषद सदस्य शरद नवले, ज्येष्ठ पत्रकार मनोज आगे, रवींद्र खटोड तसेच सुभाष मोहिते, सचिन वाघ, पत्रकार दिलीप दायमा यांच्यासह भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी वैष्णव महाराज यांनी एक मुलाखत दिली असून ती आम्ही तुम्हाला पुढे प्रस्तुत करीत आहोत.
बेलापूर बुद्रुक शनी मंदिर परिसरामध्ये नवरात्र उत्सव निमित्त काय काय विविध कार्यक्रम झाले हे आपण भाविकांना सांगावे.
बेलापूर गावात शनी मंदिर परिसरात नवरात्र उत्सवानिमित्त वैष्णव बैरागी परिवाराने मोठ्या प्रमाणात विद्युत रोषणाई केली. तसेच मुत्था यांचा, आशिष मुत्था यांचा ऑर्केस्ट्राचा बहारदार कार्यक्रम नवरात्र उत्सवात केला. शरद भाऊ नवले यांनी मंदिर परिसरात रस्त्याचे खड्डे, गटारी, स्ट्रीट लाईट देण्यासाठी नारळ अर्पण केला. तसेच रवींद्र खटोड यांनी मंदिरासाठी मार्बलचं काम करण्याची करण्यासाठी मोहित यांनी नारळ अर्पण केला. तसेच जय बाबाचे सर्व सर्व आमचे मित्र मनोज भाऊ आगे यांनी नवले परिसरात 2 एकर जागा घेऊन मंदिराच्या कामासाठी, मंदिराचे कार्य वाढवण्यासाठी एखादी 2 एकरची जागा घ्यावी असे सुचवले आहे. तसंच आम्ही लवकरात लवकर 2 एकर जागा घेऊन तिथं कार्य चालू करणार आहे. माननीय जितेंद्रजी छाजेड, BJP तालुका अध्यक्ष यांनी मंदिरास नवीन लोखंडी दार अर्पण केले आहे. तसेच माननीय सभापती दीपक शिवराम पठारे यांनी देखील मंदिरासाठी भव्य असा निधी देण्याचं सांगितलेलं आहे. त्यानंतर आत्ता झालेल्या ऑर्केस्ट्राला स्पॉन्सरशिप ही माननीय दीपकजी पठारे यांनी केलेलं आहे. माननीय आपले रामभाऊ जगताप हे आमचे सहकारी, मंदिरावर असलेला असीम प्रेम, शनी महाराजावर, नाथ संप्रदायावर असलेलं प्रेम, तसेच गुरु आमचे माननीय आढाव पाटील यांनी देखील आम्हाला भरीव मार्गदर्शन करून आमच्या गादीला उच्चांक नेण्याचा प्रयत्न केलेला आहे. या सर्वांचे मनस्वी आभार. तसेच मी स्वतः महंत बेलापूर गावातील हरिहर केशव गोविंदाला 1.25 लाख रुपयाचे कॅमेरे अर्पण केलेला आहे. तेथे मी लवकरच सोलर अर्पण करणार आहे. पश्चिम द्वारही अर्पण मी करणार आहे. त्यानंतर तिथं रोषणाई करून मंदिरासाठी, मला हरिहरासाठी सेवे जे बी काही कार्य करता येईल, बेलापूरच्या उन्नतीसाठी जे बी काही कार्य करणार आहे, मरणोपर्यंत मी करणार आहे. जय शनी महाराज.